Welcome back to the channel again. स्वागत आहे तुमचं या शॉपिंग ब्लॉगमध्ये. गणपतीचा सण ऑलमोस्ट जवळ आलेला आहे, फक्त एक महिना बाकी आहे बस. आणि डेकोरेशनची तयारी सुरू करायची म्हटलं तर पहिली करावी लागते शॉपिंग, आणि त्या शॉपिंगसाठी आम्ही काल गेलो होतो सी एस टीला, क्रॉफर्ड मार्केटला. म्हटलं यावेळी शॉपिंगपासून डेकोरेशनपर्यंत आणि पूर्ण गणपती सणाचा एक डिटेल ब्लॉग बनवूया प्रॉपरली तुम्हाला दाखवण्यासाठी. सो हा शॉपिंग ब्लॉग तुमच्यासाठी. लिस्ट ऑलरेडी आम्ही काढली होती, म्हणजे आमच्या मनात असं ठरलं होतं की काय काय घ्यायचं आहे काय नाही घ्यायचं आहे, लाईक कपडा, बीड्स म्हणजे मोती आणि बेल्स वगैरे, नंतर फ्लावर दोन दोन कलरचे, असं काय काय घ्यायचं ठरलं होतं. ऑलमोस्ट असं काहीसं आमचं करायचा प्लॅनिंग चालू आहे. आणि असंच एकदम सिमिलर म्हणजे नाही, पण थोडंफार असे चेंजेस वगैरे करून करायचा प्लॅनिंग चालू आहे आमचं. तर त्यानुसार आम्ही सामान घ्यायचं सगळी लिस्ट काढलीच होती आणि त्याचनुसार आम्ही शॉपिंग करायला निघालो. बट सेंट्रल रेल्वे ॲज always लेटच असते. वर त्या धोधो पाऊस. म्हटलं शॉपिंग करायला निघालोय खरं, बट सामान सगळं भेटेल की नाही याची खात्री तर नव्हतीच. ऑलरेडी लेट झालेल्या ट्रेनने आम्ही कसं बसं पोहोचलो सी एस टीला एक वाजेपर्यंत. शॉर्टकट मारत मारत आम्ही एंट्री केली मार्केटला आणि बघतो तर काय, सगळंच खाली. पावसामुळे सगळेच आपले सामान पॅक करून गप बसले होते. नंतर म्हटलं चला रोडवर नाही तर नाही, कमसे कम शॉपमध्ये जाऊन बघूया काय काय आयटम्स अवेलेबल आहेत. आता लिस्ट काढली आणि पहिला आयटम आम्ही शोधायला सुरुवात केली, म्हणजेच फुलं. क्रॉफर्ड मार्केटच्या सिग्नलच्या एक्झॅक्टली समोरच्या गल्लीत तुम्हाला सगळे आयटम्स इझिली भेटतात. लाईट्स असो, फुल असो. रोडवर तर कोणी बसलं नव्हतं म्हणून आम्ही शॉपमध्ये जायचा डिसाईड केलं होतं. आणि लोहार चाळीत तिथे शॉप्स आहेत फ्लावर्सवाल्यांचे, होलसेल रेटमध्ये तिथे फ्लावर्स भेटतात. आतमध्ये बरीच दुकानं आहेत. सगळीकडून रेट काढत काढत आम्ही शेवटी पोहोचलो आरती फ्लावर्समध्ये, जे लोहार चाळीत सेकंड फ्लोअरला आहे. सो तिथे पोहोचलो. तिथे आम्ही बरीच वाईड व्हरायटी बघितली फ्लावर्समध्ये आणि बरेच ऑप्शन्स होते वेगवेगळे, ग्रास मॅट्समध्ये किंवा पोलन्समध्ये वगैरे बरेचसे ऑप्शन्स होते.
सेवन फाईव्ह साडेपाच बोलले ना?
थ्री रुपीज, साडेपाच, ये सात, नाही ये भी साडेपाच, ये सात. आधी आमचं ॲक्च्युली ठरलं होतं व्हाईट आणि गोल्डन ह्या दोन फ्लावरचा कॉम्बिनेशन करून ती पॅटर्न बनवायची, बॉर्डर जी असते ती. पहिले एक दोन दुकानात जिथे आम्ही रेट काढले होते मोठ्या फुलांचे, तिथे ते रेट सात ते नऊ रुपये काहीतरी होते. आणि ह्या दुकानात आम्हाला त्याच मोठ्या फुलांचे rate almost five point five rupees म्हणजे ऑलमोस्ट साडेपाच रुपयाला एक फुल भेटत होतं. त्याच फुलवाल्यांनी सांगितलं की व्हाईट आणि दुसरे जे कलर्स आहेत त्यांचे रेट लोच असतात as compared to the golden. गोल्डनवाल्यांचे जरा रेट डबल असतात, म्हणजे आता हा पाच रुपयाचा फुल आहे तर तो गोल्डनवाला दहा रुपयाला असणार, कारण का गोल्ड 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 असतो, म्हणून ते सगळं बजेटच्या बाहेर जात होतं आणि आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला व्हाईट आणि गोल्डनवाला.
बात तो सही है.
तिथे आम्हाला असे बरेचसे असे कलर कॉम्बिनेशन्स भेटले आणि एक कलर कॉम्बिनेशन असा वेगळा जरा दिसला आम्हाला.
पचास और एक सौ चालीस हुआ.
हे बघ.
पप्पा,
डेढ़ सौ, दो सौ पीस का आएगा, सौ पीस का आएगा पैकेट.
होतंय का सूट?
अरे मस्त होते.
मग काय अर्धा
मला तर फुल व्हाईट व्हाईटच वाटतंय.
अर्धा घ्यायचा आणि अर्धी ही पण टाकता येईल ना त्याच्यामध्ये आपल्याला. दोनशे पीस लागेल.
फुल व्हाईट व्हाईट नाही जात बाबा, याच्या आतमध्ये हा कलर आहे ना.
दो सौ पीस. दो सौ तीन सौ पीस लगेगा. हे एक तीनशे पीस घ्यायचे ना याचे. हे पण एकदम मस्त सुटेबल आहे.
हां बघ,
जरा जात आहे,
मग हे आहे आपल्याकडे. हा ना,
हे आपल्याकडे कमी पडतील.
पण हे येलो नाही,
नहीं, ये भी आएगा,
ते काढ.
एक ये भी आएगा.
तिन्हीपैकी कोणाचं मजा नाही, तिघांची
मग कुठला माझ्या
ते सिंगलच बरं वाटतंय मला.
नाही.
नाही मधी मग काहीतरी पाहिजे ना रे.
ती आहेत ना ते वेली
मग वेली कमी पडतील आपल्याला.
भरपूर आहेत, भरपूर आहेत वेली.
किती आहेत ते? आठ आहेत बहुतेक.
ये भी आएगा मैडम.
हा थोडा वाटतोय
तो ग्रीन जाईल ना आपला, हा हा ग्रीन जाईल ना, का नाही जाणार? आपल्याकडे असा ग्रीन आहे की कसा ग्रीन आहे?
व्हाईट आहे आपल्याकडे, येलो नाही आहे.
व्हाईट आहे तो. हा बरोबर. हे बघ, हे दोन. हा बघ आता
हे जाईल, कारण का हे व्हाईटवर व्हाईट ना दिसत नाही लांबनं. हा दिसल, हा दिसणार
मागे आहे ना मग.
हे नक्की असं चांगलं दिसतंय, असं समोर ठेव.
बघ ना, दिसतंय ते,
हम्म
पण हे बघ, हे याच्यासोबत कॉम्प्लिमेंट करते का बघ.
जात आहे ते. व्हाईट ऑलरेडी आहेच ना त्याच्यात, फक्त ही मध्ये शेड
तसं नाही, आपल्या मध्ये डबल शेड आहे ना म्हणून म्हटलं. आता हे तीन बघ,
ते साईडचं जास्त हायलाईट होणार, मध्ये ते फक्त स्पॉट म्हणून दिसणार आहे.
ठीक आहे, हे ती हे तीन बघ, हे तीन शेड्स बघ.
ते जात आहे ते.
आरामात
कितना चाहिए था आपको?
चार
चार चार सौ
चार सौ.
चारशे ना,
चार सौ पीसेस चाहिए.
हाँ, ये चार सौ, सौ सौ का पैकेट आया है.
है ना उसमें सौ सौ नहीं तो कम पड़ेगा हम लोग को फिर.
हाँ, सौ सौ. नहीं, हम लोग गिनती हो. एक पीस भी कम पड़ेगा तो आप बताओ, भर के देंगे आपको.
अरे यार, लंबे कितना डोंबिवली से आना पड़ेगा मेरे को.
इसका क्या रेट है? हम लोग एक कोने से है.
नहीं, अपना पनवेल में भी शॉप मिला है.
पनवेल में भी है.
हाँ.
पॉज करून बघून घ्या, येऊ शकता इथे होलसेल रेटमध्ये. आणि ती शेड आम्हाला आवडली. व्हाईट आणि पीच कलरचा कॉम्बिनेशन होता, एकाच फुलातमध्ये दोन कलर. सो आम्ही तो एक विचार केला की हा एक अजून बेटर ऑप्शन बनू शकतो, म्हणजे व्हाईट आणि गोल्डनच्या अल्टरनेट. तो थोडा विचार केला आणि आम्ही पीच व्हाईट कलरचा जो कॉम्बिनेशन होता फ्लावरचा तो आम्ही फायनल केला आणि त्याच कलरची आम्ही चारशे फुलं तिथे घेतली. फुलांच्या रेटबद्दल म्हणाल तर छोट्या फुलांचे rate almost two point five rupees म्हणजे अडीच रुपयापासून सुरू आहेत, अडीच ते तीन रुपये.
आणि त्याच्यापेक्षा मीडियम साईजवाली जी फुलं आहेत ती ऑलमोस्ट पाच साडेपाच रुपयापासून सुरू आहेत आणि मोठी फुलं जी आहेत ती सात ते नऊ रुपयाच्या रेंजमध्ये आहेत. सो आधी ज्या आम्ही दोन तीन दुकानात जिथे बघितलं होतं तिथे ती छोटी फुलं होती. आता आम्ही मीडियम साईजची घेतली आणि त्याच्याहून अजून एक मोठी साईज आहे जी ऑलमोस्ट सेवन टू नाईन रुपीजच्या रेंजमध्ये आहे. त्यांचा ॲड्रेस तर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेलाच आहे, तुम्हाला जर घ्यायची असतील फुलं तर तिथे जाऊन घेऊ शकता. लवकर जावा कारण का रेट वाढणार आहेत असं मी नाही, तो शॉपवालाच बोलला होता. सो हा आहे तो थैला ज्याच्यात सगळं सामान आहे. ते एक एक करून तुम्हाला दाखवतो की काय काय घेतलं आहे. सो हे आहेत ते फुल, ह्याच्यामध्ये मध्ये जो आहे तो कलर तो पीच कलर आहे, एकदम लाईट आहे आणि बाहेरचा जो कलर आहे तो व्हाईट कलरमध्ये, म्हणजे टू इन वन, एका फुलमध्ये दोन कलर. सो असे आम्ही एवढे घेतलेले आहेत, एक दोन तीन चार, चार बॅग आहेत. चार बॅगांमध्ये शंभर शंभर फुलं आहेत, म्हणजे चारशे फुलं. फुलांसोबत आम्ही असे काही ग्राससुद्धा घेतलेले आहेत जे की शॉपवाले दादा एक के जीच्या हिशोबाने देत होते. ते एक के जीच्या हिशोबामध्ये ऑलमोस्ट आठशेच्या आसपास बसत होते काहीतरी आणि हाफ के जीमध्ये ऑलमोस्ट चारशेच्या आसपास. म्हटलं एवढे घेऊन करणार काय, तर आम्ही पाव के जीची डिमांड केली, पण ते आधी द्यायला तयार नव्हते, बट दुसरे दादा येऊन त्यांनी पाव किलो काढून दिले. आता ह्याच्यात एक्झॅक्टली किती आहेत पाव किलोमध्ये पण ते काय आम्ही मोजलेले नाही आहेत, मोजायचेत. चलो, तो टोटल हे वन फिफ्टी टू पीसेस आहेत पाव किलोमध्ये आणि पाव किलो ते आम्हाला दीडशे रुपयाला पडलेले आहेत. हे एवढे सगळे वन फिफ्टी रुपीजला काढले तर भरावे पण लागतील वापस. सो फुलांचे आणि ह्या ग्रासचे almost two thousand three fifty झाले होते, त्यांनी पन्नास रुपये कमी करून टू थाउजंड थ्री हंड्रेडच घेतले. तर डेकोरेशन थोडा ॲडजस्टमेंट करूनच करावं लागणार आहे, कारण का थोडा टेबलचा इश्यू आहे आणि आम्ही असा विचार केला आहे की जो टी व्ही युनिट आहे त्याच्यामध्येच आम्ही गणपती बसवणार आहे, त्याच्यातच सगळं डेकोरेशन होणार आहे आणि त्यानुसार सगळं ॲडजस्टमेंट करून करायचं आहे. ते सगळं तुम्हाला डेकोरेशनवाल्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेलच. सो तिथून आम्ही निघालो बीट्स शोधायला, म्हणजे मोती शोधायला. तो वाला मार्केट ऑलमोस्ट मला माहीत होता, बट तरी पण या पावसाच्या किचकिचमध्ये आणि हे सामान सांभाळण्यात, छत्री सांभाळण्यात कुठल्या गल्लीत घुसलो ते कळलंच नाही. सो या मार्केटमध्ये तुम्हाला वाईड व्हरायटी भेटेल इमिटेशन ज्वेलरीसाठी. फक्त बीड्स काय, बरंच काय लटकन वगैरे आणि बरेच काय काय गोष्टी आहेत ज्या इमिटेशन ज्वेलरीमध्ये यूज होतात, त्या या सगळ्या गोष्टी ह्या मार्केटमध्ये तुम्हाला प्रॉपरली भेटतील. फक्त फिरायची गरज आहे आणि बार्गेनिंग करायची गरज आहे. मला एक दोन दुकानं माहीत असल्या कारणामुळे आम्ही त्याच दुकानात गेलो आणि तिथे आम्हाला ज्या कलरचे बीड्स हवे होते, ज्या कलरचे मोती हवे होते ते आम्हाला तिथे भेटले, ते घेतले आम्ही. फाय हंड्रेड रुपीजला नाईन्टी सिक्स लाईन्सचा बंच होता, तो आम्ही घेतला. सो ह्या कलरचे काही असे मोती आहेत ते बीड्स, ह्याचा स्मेल मला खूप आवडतो. हा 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 सेंट.
सो हे हा पूर्ण एक पॅकेट नाईंटी सिक्स लाईन्सचा आहे. त्याच्या एका लाईनमध्ये फिफ्टी मणी आहेत आणि हे डबल कोटेड आहेत, जेणेकरून ह्याची लेअर म्हणजे ह्याचा जो कलर आहे तो सहजासहजी इतका जात नाही. यूज केलात की आपण डायरेक्टली पॅक करून ठेवले की हे सेफ राहतात. ह्याच्यामध्ये अजून बरेच प्रकार आहेत, डबल कोटेड, सिंगल कोटेड, मग क्रिस्टलवाले येतात, असे बरेच व्हरायटीज आहेत. ते प्रत्येक व्हरायटी तुम्हाला या मार्केटमध्ये भेटेल. शॉपचा ॲड्रेस तर तुम्हाला दाखवला आहेच, तुम्ही जाऊन तिथे परचेस करू शकता. नंतर लटकन शोधलं, तेही भेटलं. याचे सुद्धा शॉप्स तुम्हाला बरेच तिथे भेटतील. लाईनमध्ये बरेचसे असे शॉप्स आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला वाईड व्हरायटी भेटेल. हे काही असे लटकन आहेत, सिंगल दाखवायला गेलो तर असं काहीसं लटकन आहे. सो हे सुद्धा आम्हाला वन ट्वेंटी रुपीज पर डझनला भेटलेले आहेत तिथे. आणि हे घेऊन आम्ही लास्टला निघालो कपडा मार्केटला, जिथे आम्हाला कपडा घ्यायचा होता बॅकग्राऊंडसाठी. सो नेहमीप्रमाणे आम्ही लास्ट इयर ज्या शॉपमध्ये घेतला होता कपडा त्याच शॉपमध्ये जाऊन आम्ही कपडा घेतला. आणि असा काहीसा कपडा आहे, पीच कलरमध्येच आहे, लाईट पीच टाईप आहे थोडाफार, आणि नेटवाला आहे तो ॲक्च्युली, म्हणजे आरपार दिसत असेल,
क्या कर रहा है यार तू?
जास्त झालं. हा पण कपडा आम्हाला almost one fifty rupees per मीटरला भेटला. आम्ही दोन मीटर घेतला आहे, कारण का तेवढी बॅकग्राऊंडची साईज आहे, हाईटने पण आणि वेटने पण. सो आम्हाला दोन मीटर लागणारच होता. आता हीच खरेदी आम्ही लास्ट इयरला टू थाउजंड फाय हंड्रेड म्हणजेच अडीच हजारपर्यंत आम्ही केली होती. आणि आत्ता ह्या वर्षी हीच खरेदी आम्ही छत्तीसशे रुपयाला केली, म्हणजे थर्टी सिक्स हंड्रेड रुपीजला आमची ही खरेदी झाली. रेट तर ऑब्व्हियसली वाढलेले आहेत एका वर्षामध्ये, बट जर अजून लेट केला तर अजून रेट तिथे वाढलेले भेटतीलच. सो हे सगळं आवरता आवरता आम्हाला वाजले चार. पाऊस त्यात पडतच होता, त्याच पावसात आम्ही हे सगळं घेतलं आणि उपाशी तपाशी पोहोचलो सी एस टीला.
घरी जाऊन दाखवतो काय काय आहे.
सी एस टीवरनं ट्रेन पकडली आणि डोंबिवलीला पोहोचलो. सो असा काहीसा होता शॉपिंगवाला ब्लॉग. थोडंफार डिटेल्स मी द्यायचा प्रयत्न केला, कुठे काय काय भेटतं, कितीला भेटतं, कसे बार्गेनिंग करतात वगैरे, हे सगळं थोडंफार दाखवलं. आणि आम्ही काय काय घेतलं ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. अजून थोड्या गोष्टी घ्यायच्या बाकी आहेत, म्हणजेच की काठ्या ज्या लागतील फ्रेम बनवायला वगैरे, आणि थोडंफार इथलं तिथलं काहीतरी छोटं मोठं गोष्टी लागतीलच, ग्लूगन वगैरे म्हणजे ग्लू स्टिक्स ते जे ते सगळं छोटंफार लागेलच. ते हळूहळू घ्यायचं आणि पंधरा वीस दिवसा अगोदर तयारी करायला सुरुवात करायची. पंधरा वीस दिवसा अगोदर तर होणार नाही म्हणा, बट ऑलमोस्ट पाच सहा दिवस अगोदर तरी नक्कीच होईल सुरुवात. सो तो व्लॉग एक वेगळा पूर्ण येईल डेकोरेशनचा. हा वाला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा, आणि जर आवडलाच असेल तर सबस्क्राईब करून जावा, लाईक करा, आणि मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.